केंद्र आणि राज्य सरकारची योजना तळागाळापर्यंत पोहोचवा, लोकसंपर्क ठेवा, येणाऱ्या निवडणुकीमध्ये पक्षाला निश्चितच घवघवीत यश मिळेल, असं प्रतिपादन केंद्रीय युवक कल्याण व क्रीडा राज्यमंत्री नामदार रक्षा खडसे यांनी श्रीगोंदा येथे भाजपाच्या श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघाच्या आढावा बैठकीमध्ये बोलताना केलं. याप्रसंगी पुढे बोलताना खडसे म्हणाले की राज्यामध्ये आपल्याला पुन्हा सत्ता मिळवायची आहे. सरकारने अनेक कल्याणकारी योजना आणल्या, राबवल्या, आपण याचा सातत्यानं पाठपुरावा करावा. श्रीगोंदा मतदारसंघात संघटना मजबूत आहे. आमदार पाचपुते यांचं काम देखील उल्लेखनीय आहे, पण अति आत्मविश्वास नको, तर कार्यकर्त्यांनी परिश्रम घेऊन काम करावे. याप्रसंगी बोलताना आमदार बबनराव पाचपुते यांनी मतदारसंघात पाण्यापासून सर्व प्रश्न सोडवले. आपण सामाजिक बांधिलकीतून काम करतो असं सांगत लोकसभा निवडणुकीच्या वेळी वेगळी परिस्थिती होती, त्यामुळे मताधिक्य घटले, पण विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात विक्रमसिंह पाचपुते आणि टीम लक्ष ठेवून आहे, त्यामुळे मतदार पुन्हा संधी देणार आहेत असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. याप्रसंगी विक्रमसिंह पाचपुते यांनी केलेल्या कामांचा आढावा घेतला, तर कार्यकर्त्यांनी नामदार खडसे यांच्याकडे महायुतीमधील घटक पक्षामधील जबाबदार नेत्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये महायुती उमेदवाराचा प्रचार केला नसल्याचं निदर्शनास आणून दिलं. त्यावर नामदार खडसे यांनी त्याचा अहवाल पाठवणार असल्याचं स्पष्ट केलं. याप्रसंगी माजी नगरसेवक शब्बीर बेपारी व सहकाऱ्यांनी तसेच विविध गावातील कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. पत्रकारांशी बोलताना नामदार रक्षा खडसे यांनी आपल्यावर नगर जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघांची जबाबदारी दिली असून आज आपण 3 मतदारसंघामध्ये आढावा बैठक घेतली. श्रीगोंदा मतदारसंघामध्ये संघटन मजबूत आहे, तसेच आमदार बबनराव पाचपुते यांच्या दूरदृष्टीने अनेक कामे मार्गी लागल्याने येणाऱ्या निवडणुकीमध्ये पक्षाला निश्चितच यश मिळेल. पक्षाने आपल्याला योजना पोहोचल्या की नाही, संघटन कसे आहे, निवडणुकीमध्ये जिंकण्यासाठी काय उणीवा आहेत याचा आढावा घेण्यासाठी पाठवलं आहे असं सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी विरोधकांनी आस्थेच्या बाबतीत राजकारण आणू नये असं आवाहन करत सरकारने याविषयी गांभीर्याने चौकशी करत आहे असं स्पष्ट केलं.
पक्षश्रेष्ठींकडनं आणि प्रदेशाकडनं मला नगर जिल्ह्यातल्या 6 विधानसभेचा प्रवासाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. आज त्याच्यापैकी आज 3 विधानसभा मी केल्या, उद्या 3 करणार आहे. आणि आपल्यालाही सगळ्यांना माहीत आहे की येणाऱ्या पुढच्या 2-3 महिन्यामध्ये आता विधानसभेच्या निवडणुका या कधी पण जाहीर होऊ शकतात आणि त्या अनुषंगाने प्रत्येक मतदारसंघामध्ये संघटनेच्या माध्यमातून आपली कशी तयारी आहे, काय करायची गरज आहे किंवा आपल्या कार्यकर्त्यांचे मतं काय आहे ते जाणून घेण्यासाठी प्रदेशाने मला आज इथे पाठवलेलं होतं. आणि त्या अनुषंगाने आज आपले इथले स्थानिक आमदार, आपले नेते पाचपुते साहेबांच्या उपस्थितीमध्ये, सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये, सगळे आमचे कार्यकर्ते असतील, महिला मोर्चाचे आमचे सगळे पदाधिकारी असतील, युवा मोर्चा सगळे कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये अतिशय शांतते पद्धतीने अतिशय व्यवस्थितपणे ही बैठक आज पार पडलेली आहे. कार्यकर्त्यांनी आपले आपले मतंसुद्धा मांडले आणि संघटनेच्या अनुषंगाने खूप चांगली व्यवस्था इथे आमची उभी आहे आणि मला विश्वास आहे की खूप ही जागा आमची परत तिसऱ्यांदा, आता परत साहेब इथून जे कोणी उमेदवार राहतील आपले पक्षाचे ते निवडूनच येतील. साहेब पाचपुते साहेब नक्कीच खूप चांगलं काम या मतदारसंघामध्ये त्यांच्या माध्यमातून उभं राहिलेलंच आहे. पण कोणत्याही निवडणुकीला सामोरं जात असताना कुठेही ओव्हर कॉन्फिडन्स होता कामा नये याची सुद्धा काळजी घेण्याच्या सूचना आज आम्ही कार्यकर्त्यांना दिलेल्या आहे. ज्या काही शासनाच्या योजना, केंद्र असेल राज्य सरकारच्या योजना, त्या तळागाळापर्यंत पोहोचल्या आहे की नाही, कुठे काय अडचण आहे याची सुद्धा दक्षता घेण्याच्या संदर्भात मी आज कार्यकर्त्यांशी चर्चा केली. असं उमेदवार ठरवायचा मला अधिकार नाही किंवा मी आज त्याच्यासाठी आलेली पण नाही आहे. मी आधीच शब्द वापरला की संघटनेची बैठक आहे. शेवटी कोणाला उमेदवार कोण उमेदवार राहील नाही राहील हा पक्षश्रेष्ठींचा विषय. त्या प्रक्रियेमध्ये आज तरी मी नाही आहे. मला आज जी जबाबदारी ते मी पार पाडली. पाचपुते साहेब आज सिटिंग आमदार आहे, इथले स्थानिक लोकप्रतिनिधी आहे, नक्कीच त्यांची सुद्धा इच्छा आहे ना ते कंटिन्यू पण होऊ शकतं. अजूनही कोणी इच्छुक उमेदवार असू शकतं, त्याच्यात दुमत नाही. इच्छा ठेवणं काही काही गैर चुकीचं आहे अशातलं नाही आहे, पण शेवटी तो निर्णय पक्षाचा आहे आणि कार्यकर्ता म्हणून किंवा लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला आपली आपली जबाबदारी पार पाडणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. सांगेल की ह्या विषयाबद्दल नक्कीच आज त्याच्या वेदना महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये आहे. कारण की शेवटी छत्रपती शिवाजी महाराज हे आपले दैवत आहे. जी घटना घडली दुर्दैवी घटना घडली, पण याचा अर्थ असाही नाही आहे की विरोधकांनी त्याच्यावर राजकारण करावं. काल आपण बघितलं असेल की आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी आणि आज स्वतः प्रधानमंत्री साहेबांनी स्वतःहून माफी मागितलेली आहे. कारण की शेवटी आज आपलं दैवत आहे. आज प्रत्येक जण कोणत्याही जातीचा असो, धर्माचा असो, आज छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय तो कोणतं चांगलं कार्य करत नाही किंवा ते होऊही शकत नाही. म्हणून याचं विरोधकांनी कुठेही राजकारण न करता, ठीक आहे, आज काय कारणं असतील नसतील आज सरकार त्यांच्या माध्यमातून शोधतंय, पण अशा कुठे ना कुठे आस्थेच्या विषयामध्ये राजकारण होता कामा नये असं माझं व्यक्तिगत मत.
याप्रसंगी जिल्हा परिषदचे माजी सदस्या प्रतिभाताई पाचपुते, परिक्रमा संकुलचे प्रतापसिंह पाचपुते, भाजप पदाधिकारी, विविध गावातील सरपंच, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.